आपल्या आयुष्यातील चांगल्या माणसाचं महत्त्व आणि स्थान हृदयातील ठोक्यांसारखं असतं, जे कधीही दिसत नाहीत, पण त्यांचे स्पंदन, त्यांचे अस्तित्व आपणास सदैव जाणवतं. जीवनातील अशी माणसे कायम जपावीत. कुठल्याच माणसाचं कुठलंच नातं कायम टिकत नसतं. उष्ण नात्याला मिठीचा मोह असतो आणि ती मिठी सुटण्याचं टेन्शनही असतं. प्रत्येकाने आपापल्या प्रिय व्यक्तीला मारलेली मिठी कधी ना कधी सुटतेच, कारण प्रत्येकाला आपापली व्यवधानं असतात. माणूस अपुरा आहे, होता आणि असेल. स्त्री पुरुष एक जीव असल्याचं सिम्पोजियममध्ये प्लेटो कितीही प्रभावीपणे सांगो, जगातल्या कुठल्याही व्यक्तीला मारलेली कितीही घट्ट मिठी माणसाला पूर्णत्वाचं भान देण्यास असमर्थ आहे, हे मला कळलं. कारण आपण सगळे अखेरीस एकमेकांपासून कायमचे विलग झालेल्या व्यक्ती असतो आणि म्हणून स्वतःच्या व्यक्तिगत गरजेच्या आणि खाजगी जाणीवेच्या दुहेरी तुरुंगात बंदिस्त असतो.